माझ्या सर्व मराठी बांधवांना जय महाराष्ट्र. पनवेलमध्ये डान्स बार जे होते ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी फोडून काढले. आता हे योग्य केलं की अयोग्य या महाराष्ट्राच्या जनतेने, मराठी माणसांनी उत्तर द्यावं. हे इतर जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी याच्यावरती शिव्या टिप्पणी करून कुठलाही फायदा होणार नाही. अहो मला एक सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतले आपण आणि आपल्या राज्यामध्ये हे असे बाया नाचवायचे धंदे इकडं ओपन केलेले आहेत, चालू केलेले आहेत आणि ते चालू केलेले आहेत बाहेरून येणाऱ्या लोकांनी. आपल्या महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी घ्या, मुंबई घ्या, पुणे घ्या, या ज्या ठिकाणी ज्या आहेत या ठिकाणी जे डान्स बार चालू केलेले आहेत त्याच्यामध्ये एकही मराठी माणसानं असला व्यवसाय चालू केलेला नाही आहे. हे सगळे बाहेरून आलेले लोक आहेत आणि आज ते आपल्यावरतीच रुबाब के करतायत. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हे सगळं प्रकरण केलं तर त्यांच्यावरती केसेस झाल्या. आता हे लोक कोणासाठी करतायत? आपला परिसर स्वच्छ असावा, आपला महाराष्ट्र स्वच्छ असावा यासाठी करतायत आणि यांच्यावरतीच इतर राजकीय पक्ष हस्तक्षेप घेण्याचा प्रयत्न करतायत. मग हे किती योग्य झालं? मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठीसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी या असल्या भूमिका घेत आहेत आणि त्यांना आपण गुंडा गुंडागिरी असं आपण काहीतरी विचित्र नावं आपण ठेवतोय. मला सांगा, या महाराष्ट्राच्या पाठीमागं ज्या ज्या वेळेस संकट आली त्या त्यावेळेस हा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राज ठाकरे साहेब आणि त्यांचे इतर पदाधिकारी हे आपल्या सदैव मराठी माणसाच्या सोबत राहिलेले आहेत. तर मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेने एक ठरवा की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत असे हे वेगवेगळे व्यवसाय इथं चालवतात हे कितपत योग्य आहे?